मंडळी, 90च्या दशकातील लोकप्रिय यशस्वी अभिनेत्री म्हणजे तिचे चित्रपट, तिची गाणी, तिचा ग्लॅमरस लुक याविषयीचाच त्यावेळी बोलबाला होता. गाण्यांमधल्या तिच्या डान्स स्टेप्स असतील किंवा तिचा ग्लॅमरस लुक असेल, या सगळ्यांनीच प्रेक्षकांना वेड लावलं होतं. मात्र एके दिवशी ती या सिनेविश्वातून गायब झाली. ती अभिनेत्री म्हणजे ममता कुलकर्णी. ममता कुलकर्णीचं नाव विविध प्रकरणात जोडलं गेलं, तिचं नाव विविध लोकांसोबत जोडलं गेलं आणि त्यानंतर एक मोठं वादग्रस्त आयुष्य आणि 20 वर्ष गायब असणं, या सगळ्यामधनं ममता कुलकर्णी भारतात परतली होती. मात्र भारतात परतल्यानंतर पुन्हा एकदा ममता कुलकर्णीच्या आयुष्यात वादाचा पाढा सुरू झाला. मंडळी, सध्याचा mahakumbh मेळा प्रचंड चर्चेत आहे विविध कारणांमुळे. म्हणजे सोशल मीडियावर अनेक रील्स आपण बघतोय, अनेक जण viral देखील झालेले आहेत आणि याच्यात आणखी एक महत्त्वाचं नाव समोर आलं ते म्हणजे ममता कुलकर्णीचं. ममता कुलकर्णी भारतात आल्यानंतर ती चर्चेत आली तिच्या विविध वक्तव्यांमुळे, विविध मुलाखतींमुळे. पण त्यानंतर ती mahakumbh मेळ्यात गेली, तिथे स्नान केलं आणि त्यानंतर किन्नर आखाड्याची mahamandaleshwar हे पद तिला मिळालं आणि लगेचच त्यावर आक्षेप देखील घेण्यात आला आणि हे पद तिच्याकडून काढून घेण्यात आलं. मात्र पुन्हा एकदा आता भारतात आल्यानंतर ममता कुलकर्णीच्या मागे आता वादग्रस्त जे आहे ते सगळ्या कॉन्ट्रोवर्सीज पुन्हा एकदा मागे लागल्यात आणि त्यात तिची समोर आलेली आध्यात्मिक बाजू देखील आहे. म्हणजे 90च्या दशकातील अतिशय ग्लॅमरस अभिनेत्री सध्या आपल्याला भगवे वस्त्र धारण करून, रुद्राक्षाच्या माळा धारण करून दिसते आणि तिचं एक वेगळं रूप आपल्याला बघायला मिळते, तिची आध्यात्मिक बाजू आपल्याला आता बघायला मिळते. ममताने नुकतंच एका लोकप्रिय हिंदी वृत्तवाहिनीला मुलाखत दिली आणि त्याच्यात तिने अनेक खुलासे केले, अनेक वक्तव्य देखील केली आणि त्याच्यामुळे देखील ती पुन्हा एकदा चर्चेत आली. मात्र याआधी देखील ममता कुलकर्णीचा वादाचा पाढा कसा सुरू झाला अगदी सुरुवातीपासून, त्याचा आज आपण आढावा घेणार आहोत. 1991मध्ये ममता कुलकर्णीने साऊथ चित्रपटांमधनं सिनेविश्वात पदार्पण केलं होतं आणि त्यानंतर ती बनली हिंदी सिनेविश्वाचा ग्लॅमरस चेहरा. 1993मध्ये एका लोकप्रिय मॅगझिनसाठी ममताने फोटोशूट केलं होतं. मात्र हे फोटोशूट होतं टॉपलेस. या टॉपलेस फोटोशूटमुळे तिच्यावर अनेकांनी आक्षेप घेतला होता. खरं तर नुकत्याच दिलेल्या मुलाखतीमध्ये हा प्रसंग देखील ममताने नमूद केलेला आहे. त्यावेळेस ती इयत्ता 9वीमध्ये होती आणि या फोटोशूटमुळे ममता पहिल्यांदाच वादात अडकली होती आणि त्यावेळी या फोटोशूटमुळे प्रचंड गदारोळ माजला होता. या एका वादानंतर ममताचं नाव एका मोठ्या कॉन्ट्रोवर्सीमध्ये जोडलं गेलं. vicky goswami प्रकरणामध्ये ड्रग डीलर vicky goswami सोबत ममताचं नाव जोडलं गेलं. म्हणजे विकीसोबत ममताने लग्नही केल्याचं बोललं गेलं होतं आणि या कॉन्ट्रोवर्सीनंतर खरं तर ममताचं नाव पुढे आलं. त्यात मग तिची पोलीस चौकशी असेल, कायदेशीर कारवाई आणि कायदेशीर गोष्टींना देखील ममताला सामोरं जावं लागलं होतं. 1998मध्ये छोटा राजनसोबत ममताचं नाव जोडलं गेलं आणि त्यामुळे चायना गेटसारखा जो चित्रपट आहे तेव्हा चित्रीकरण करूनही तिला या चित्रपटांमधनं माघार घ्यावी लागली होती. त्यामुळे विविध कॉन्ट्रोवर्सीमध्ये, मोठ्या कॉन्ट्रोवर्सीमध्ये ममताचं नाव विविध लोकांसोबत जोडलं गेलं आणि कॉन्ट्रोवर्सीजमध्ये ममता कायम पुढे राहिली.
त्यानंतर अनेक धार्मिक गोष्टींमध्येही ममताचं नाव पुढे आलं. विकी गोस्वामीसोबत लग्न करण्यासाठी ममताने चक्क तिचा धर्म बदलला असल्याचं समोर आलं. ममताने इस्लाम धर्म स्वीकारल्याच्या चर्चा सुरू झाल्या, मात्र ते असत्य असल्याचं सांगत ममताने या चर्चांना पूर्णविराम दिला. तर यासारख्या अनेक छोट्या मोठ्या वादात ममताचं नाव पुढे आलं. मात्र भारतात परतल्यानंतर ममता पुन्हा एकदा वादाच्या भोवऱ्यात अडकली आहे. म्हणजे सध्याचं बोलायचं झालं तर mahamandaleshwar हे पद मिळाल्यापासून विविध आक्षेप घेण्यात आले. या आध्यात्मिक जी बाजू आहे ममताची समोर आली, त्यामुळे या आध्यात्मिक क्षेत्रातील अनेक दिग्गज मंडळी जे आहेत ते ममतावर आक्षेप घेताना दिसत आहेत. हे पद तिच्याकडून काढून घेण्यात आलं, पण आता एक नवा वाद समोर आलाय, तो म्हणजे हे पद घेण्यासाठी ममताने तब्बल 10 कोटी दिल्याचं बोललं जात आहे. हे देखील तिने नाकारलंय आणि सध्या तिच्याकडे इतके पैसे नसल्याचं ती म्हणतेय. त्यामुळे आता ममता कुलकर्णीची नेमकी संपत्ती किती याबद्दलही आता चर्चा सुरू झाल्या आहेत. एक ग्लॅमरस अभिनेत्री आणि तिचं आता बदललेलं रूप, तिची आध्यात्मिक बाजू समोर आली आणि त्यामुळे ममताच्या बाबतीत जे काही घडतंय किंवा तिच्या आयुष्यात सध्या काय काय होतंय याबद्दल सगळ्यांना जाणून घेण्याची उत्सुकता आहे. मात्र नेमकं सत्य काय हे ममताच्या विविध मुलाखतींमधून आणि तिच्या स्टेटमेंटमधून सध्या समोर येत आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला नक्की कळवा आणि बघत राहा Sakal Premier.